आता मत्स्यपालकांना मिळणार किसान क्रेडिट कार्डवर कर्ज. मेहरा यांनी देशभरातील मत्स्यपालक आणि मच्छीमारांना कर्ज मिळवण्यासाठी कोणत्याही बँकेत जावे लागणार नसल्याचे सांगितले. त्यांनी असे सुद्धा सांगितले, किसान क्रेडिट कार्ड KCC कर्ज मिळेल असे सुद्धा म्हटले. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. खरीप हंगामामध्ये पीक विमा रखडला, शेतकऱ्यांना दाद कोणाकडे मागावी हेच कळेना. खरीप हंगामात पीक विमा भरून सुद्धा अनेक शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नाही. काहींना मिळतो तर काहींना मिळत नाही, असा अनुभव हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना येऊ लागला. ज्यांना पीक विमा मिळाला नाही त्यांनी दाद तरी कोणाकडे मागायची असा प्रश्न शेतकऱ्यांपुढे उभा राहिला आहे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. पशुपालकांनो, तुमच्या वासरांचे हेल्थ कार्ड बनवा, होईल मोठा फायदा. वासरांच्या वंशावळीपासून ते वेताईपर्यंत सर्व अचूक माहिती दर्शवणारे हेल्थ कार्ड म्हणजेच जणू त्या वासराचा दाखलाच, ज्यांच्या शेतकऱ्यांना वेळोवेळी मोठा फायदा होईल. त्यामुळे वासराचे हेल्थ कार्ड सर्वांनी तयार करावे. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. 12 वर्षांनी अच्छे दिन, राजापुरी हळदीला सोन्याचा भाव, क्विंटल आम्हाला 61,000 रुपये मिळेल. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. लाल मिरचीनं या राज्यातील वातावरण केलं गरम, शेतकरी आक्रमक, बाजारात समितीत केली तोडफोड. चला तर बघूया समोरची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, सौर ऊर्जा वापरून दिवसा वीज मिळणार. चला तर बघूया समोरची आणि शेवटची सर्वात महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांना अवघ्या 2 रुपयात वीज, निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारची मोठी घोषणा.